मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी आली खुशखबर, सरकारचा मोठा निर्णय, LIMIT FOR PENSIONERS UPDATE. या निवृत्ती वेतन पेन्शन धारकांना मिळणार पेन्शन संबंधित GR आला आहे, त्याबद्दलची सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांना सरकारी जमीन देण्याकरता बनवण्यासाठी नियमामध्ये बदलाची माहिती देण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या महसूल वन विभागाकडे एक नवीन शासन निर्णय निर्गमित केला आहे, ज्यामध्ये निवृत्ती वेतनधारकांच्या कौटुंबिक उत्पन्न मर्यादामध्ये वाढ करण्यासाठी माहिती नमूद आहे. यामध्ये काय आहे संपूर्ण माहिती, तर जाणून घ्या. महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी जमिनीचे वितरण 1971च्या नियम 28 मध्ये स्वातंत्र्य सैनिकांना जमीन देण्याबाबत तरतूद आहे. निवृत्ती वेतनधारक स्वतंत्र सैनिकांना निवासी प्रयोजनासाठी ग्रामीण भागात तसेच नागरी भागात भूखंड देणे आवश्यक आहे. याकरता महाराष्ट्र जमीन महसूल सरकारी जमिनीचे वितरण नियम 1971च्या नियम 28 अन्वये आलेल्या तरतुदीनुसार स्वतंत्र सैनिकांना निवासी प्रयोजनाकरता ग्रामीण व नागरी भागात राजशासकीय जमीन देण्याबाबत दिनांक 1 जून 2007च्या शासन निर्णयाबाबतचे धोरण तसेच कार्यपद्धती विहित करण्यात आली आहे. तसेच सदरहून शासन निर्णयामध्ये उपरोक्त प्रायोजनासाठी एकत्रित कौटुंबिक मासिक उत्पन्न दरमहा 10,000 किंवा त्यापेक्षा कमी अशी अट विहित करण्यात आलेली आहे. तसेच मात्र सदर होऊन उत्पन्न मर्यादा सुमारे 15 वर्षापूर्वी सुनिश्चित केली आहे. म्हणून दिनांक 1 जून 2007 पासून आजपर्यंत कुशल अर्धकुशल कामगारांच्या किमान मासिक वेतनामध्ये देखील भरघोस वाढ झाली आहे आणि या बाबी विचारात घेऊन वयोवृद्ध असणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना निवासी प्रयोजनासाठी जागा प्रदान करण्याच्या अनुषंगाने एकत्रित कौटुंबिक मासिक मर्यादा वाढवण्याचा बाब विचाराधीन होती. तर मित्रांनो, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.